Preview.
आणि मागच्या वेळेला तुम्ही निर्णय दोघा तिघांनी घेतला आणि खरोखर एक चांगलं परिवर्तन करण्यामध्ये आणि या सगळ्यांच्या स्वाभिमानाला यशापर्यंत नेण्यामध्ये एक मोठी भूमिका खरं तर त्याही निवडणुकीमध्ये तुमची होती. ते आमचे अजय दादा, माझे सहकारी सुकुमार पाटील, ज्यांनी आता प्रवेश केलेला एक तरुण उत्साही कार्यकर्ता. यादव म्हटलं की लोक म्हणतात खरंच प्रवेश केला का? म्हणजे मगाशी मी त्याच्या घरात गेलो आणि घरावर पुन्हा देवगिरी, म्हणजे काय तुमच्या सगळ्यांचं देवगिरीचं काय रेकॉर्ड आहे, असे आमचे डॉक्टर यादव. आणि खरोखर अर्चनाताईंची ओळख ही खरं तर एक महिलांचं संघटन कसं करावं, म्हणजे एका सामान्य कुटुंबात जन्माला येऊन बाबा आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो असं समजून खरं तर हे संघटित समाजाचं काम करणारी एक स्त्री शक्ती म्हणून खरं तर त्यांनी काम केलं आणि म्हणून त्यांनी सुद्धा खरं तर आज एक चांगला निर्णय या प्रक्रियेत येण्याचा घेतलाय. आमच्या पोळ मॅडम आहेत, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाहीत, सगळेच माझे सहकारी कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की एक प्रचंड मोठी लढाई आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मागच्या वेळेला मला वाटते माने बापूंच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्र जमलो असताना सुद्धा मी माझ्या भावना बोललो होतो की युवक क्रांतीचा जन्म कसा झाला, युवक क्रांतीचा जन्म होण्याच्या अगोदर वडगावबद्दल काय चर्चा असायची आणि प्रामुख्यानं या शहरात राहणाऱ्या लोकांना खरं तर एक वेगळं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं काम या व्यवस्थेमध्ये आपण कसं करू शकलो, या सगळ्या इतिहासाबद्दल मी आज या ठिकाणी काही बोलणार नाही. पण प्रामुख्यानं मला सांगितलं पाहिजे की ज्याचा उल्लेख मी मगासपासून करतोय ते एक जनशक्ती आणि धनशक्ती आणि ह्याच्या अनुषंगानं किती एखाद्या गोष्टीचा गैरवापर करावा किंवा समोरच्या माणसाला आपण नेमकं काय समजावं, म्हणजे असे अनेक प्रश्न ह्या वडगावच्या विचित्र राजकारणाकडे बघितलं की आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी येतात. परवाच गणपतीच्या मिरवणुका झाल्या आणि मिरवणुकांच्या निमित्तानं मला वाटते दोन्ही पार्ट्यांची दोन स्टेज त्या ठिकाणी होती. कार्यकर्ते मंडळांच्या जाणाऱ्या गणपतींचं त्या ठिकाणी स्वागत करत होते, मंडळांना हे करत होते. अशा एका पवित्र कार्यक्रमाच्या ठिकाणी कुणी काय करावं याचा एक व्हिडिओ मला बघायला मिळाला आणि मला पटलं नाही. मला वाटते अजय दादानी का कुणी मला तो व्हिडिओ दाखवला, मला वाटलं मन म्हटलं हे मला काही पटत नाही, हे बहुतेक तुम्ही मुद्दाम तयार करून आणलाय का काय. आणि रंगराव दादा तिथं मोठा चेक लिहिलेला होता आणि कोरा चेक तुमच्यासाठी आहे, म्हणजे कुणाला तुम्ही विकत घ्यायला निघाला.
अनलिमिटेड.
अनलिमिटेड, अनलिमिटेड रक्कम.
अनलिमिटेड हा शब्द त्याच्यावर, पैसा अनलिमिटेड हा शब्द म्हणजे तुम्ही कुणाची चेष्टा करताय.
ज्या शहरानं तुमच्या कुटुंबाला मोठा मान दिला, मर्यादा दिली, एक प्रमुख कुटुंब म्हणून तुमचा सन्मान दिला, तुमची ओळख निर्माण केली, आज त्या शहरातल्या सामान्य माणसाला आम्ही खरेदी करू शकतो. या शहरातल्या सामान्य माणसाला गुलाम म्हणून आम्ही कुठल्याही दिशेनं नेऊ शकतो. हा विचार जर तुम्ही जिल्ह्यात नेणार असला, तुम्ही या शहरवासियांच्या रूपानं ह्या शहराची आबरूची लटकर जर ह्या शहराच्या बाहेर टाकणार असला आणि अशा पद्धतीचं जर दुर्दैवी राजकारण ह्या शहरात होणार असेल तर खरोखर मला तर तो चेक बघितल्यावर पाच मिनिटं पटलं नाही की खरंच ही माणसं एवढी मोठी होती का, खरंच ह्यांनी खरं तर हे सगळं मिळवलेलं वैभव खरं आहे का, असा वहिनी खरं तर प्रश्न पडावा. हे खरं तर दुर्दैव आहे असं मला या निमित्तानं सांगावं असं वाटतं. आणि म्हणून मी मागच्या वेळेला सुद्धा माझ्या भावना बोलत असताना सांगितलं होतं की आपल्या मनात एकमेकाबद्दल किंतु परंतु असू शकतात. आपण एकत्र काम करत असताना घरात सुद्धा आपल्या मतभेद असतात, काही वेळेला भावाभावांचं सुद्धा पटत नाही. पण प्रामुख्यानं ज्या वेळेला व्यापक समाज हित हा शब्द मी वापरतो की व्यापक समाज हिताचा ज्या वेळेला आपल्याला विचार करावा लागतो, प्रामुख्यानं ज्यांनी आपलं रक्त ह्या संघटनेसाठी सांगलं, ज्यांनी आपलं सगळं आयुष्य संघटना म्हणून, एक पार्टी म्हणून, पार्टीवरचं प्रेम म्हणून, विचारांची लढाई म्हणून, पटत असू दे, कुवत असू दे, नसू दे, ज्यांनी आजपर्यंत केली, आज अशा असंख्य कार्यकर्त्यांचा स्वाभिमान राखण्यासाठी आज आपल्यात झालेले काही कटू प्रसंग असतील, एकमेकाबद्दलचे मनात काही निर्माण झालेले किंतु परंतु असतील, हे सगळं बाजूला ठेवणं का गरजेचं असतं आणि एका मोठ्या लढाईला सामोरं जात असताना आपण एक संघपणानं का जाणं गरजेचं असतं, ही भूमिका खरं तर आपल्याला सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं त्या ठिकाणी पार पाडायची आहे. आज सगळे चांगले कार्यकर्ते ज्यांना या शहरासाठी काही घडावं, एक प्रचंड मोठी आर्थिक बाजारपेठ म्हणून विकसित झालेलं हे वडगाव शहर खरं तर आज एकविसाव्या शतकाच्या पुढच्या टप्प्यात प्रवेश करताना ते कसं असावं, उद्याच्या शहराच्या अनुषंगानं असणाऱ्या प्रश्नांना ह्या सार्वजनिक व्यवस्थेनं ह्या शहरातल्या कशी साथ घालावी याचा विचार करणारी एक भूमिका खरं तर ह्या संघटनेच्या, तुमच्या आमच्या विचारांच्या ह्या विजयाच्या माध्यमातून आपल्याला साजरी करायची आहे. आणि त्याची सुरुवात खरं तर आई अंबा मातेच्या आशीर्वादानं या नवरात्राच्या शुभ मुहूर्तावर आज होते असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. मी वहिनींना सांगेन, रंगराव दादांना सांगेन, अजय दादांना सांगेन आणि सगळ्यांनाच अमोल हुक्केरींच्या सारख्या एका त्यांच्या संघटनेत एक मोठा कार्यकर्ता म्हणून काम केलेल्या कार्यकर्त्याला सुद्धा सांगेन की माझ्यासारखा कार्यकर्ता आज त्या शहरामध्ये तुमच्या सगळ्यांच्या बरोबर काम करणार आहे, लोकांच्या पर्यंत पोहोचायचा प्रयत्न करणार आहे, लोकांच्या खऱ्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्या वडगाव शहराचं विजन काय असावं, वडगाव शहराला आपण कुठल्या दिशेनं न्यावं याबद्दल आपल्या सगळ्यांच्या विश्वासानं खरं तर लोकांच्या समोर नेणारा एक आराखडा आपल्याला त्या ठिकाणी तयार करायचा आहे. आणि आपण एकत्र यायचं हे निवडणुकींच्या राजकारणासाठी न येता आपण सगळेजण काय करून दाखवणार आणि आपण काय करून दाखवलं या विश्वासाचं प्रतीक म्हणून आपल्याला एकत्र यायचं आहे. ही भूमिका आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण साकारावी एवढीच अपेक्षा आजच्या ह्या चांगल्या एक भक्कम आघाडीच्या निर्माण करण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आई अंबा मातीनं हे करण्याचं सामर्थ्य आणि आशीर्वाद, या शहरवासियांच्या विश्वासाचं सोनं करण्याचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभा करावा ही मनस्वी प्रार्थना आई अंबा मातेच्या चरणी करतो आणि माझं मनोगत संपवतो. तुम्हा सगळ्यांचे परत एकदा मनस्वी असे आभार व्यक्त करतो.